कपडे वाळू घालण्यासाठी काहीच नाही बाहेर. जे झाड होतं ते आम्ही तोडलं. तर म्हटलं खड्डा खोंदावा आणि त्याच्यामध्ये हे जी बल्ली आणली आहे ती रवावी. मी सगळ्यांना विचारू पूस करून घेतली अगोदर, कारण आम्ही तर फर्स्ट टाइम करते काम आणि हातपाय तर असे दुखताय ना माझे, फारच दुखताय आणि हातांना फोड पण आले होते माझे. पहिल्यांदा करते, माणसाला म्हटलं कर, हजबंडना तर काही केलं नाही माझं. म्हटलं चल उचल काजल कुदाळण कर काम झटपट पटापट. इकडे लागली मग मी करायला. करवतीने कापलं. ती करवत कशाची होती? करवत होती पाईप कापायची आणि मी कापत होते त्यांनी लाकूड. वेळ लागला पण ह्या मुलीने मला खरं खूपच मदत केली. आबोलीनी, समृद्धीने आणि माऊनी. या बिचाऱ्या बाहेर खेळत होत्या. मी त्यांना म्हटलं मला मदत करा, मी एकटीच आहे. तर ह्या सगळ्या मुली आल्या मला मदत करण्यासाठी आणि यांच्या मदतीमुळे माझं काम पटकन झालं. आणि इकडे मी सिमेंट आणले होते विकत आणि वाळू याला मी कालत होती, कारण म्हटलं ती बल्ली व्यवस्थित मातेल त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित होईल, त्याच्यामध्ये व्यवस्थित रवल्या जाईल. त्याच्यामुळे मी बल्ली आणि त्या खड्ड्यामध्ये मी लगेच टाकली सिमेंट. सिमेंट टाकल्यानंतर चारी बाजूने व्यवस्थित सिमेंट त्या खड्ड्यामध्ये गोल आकाराने व्यवस्थित सिमेंट बसून घेतला. आणि मी नंतर माऊला म्हटलं, माऊ आता मी अर्ध सिमेंट तर टाकले, आता ही बल्ली तुम्ही उभा धरून ठेवा. मग ह्या बिचाऱ्या पोरींनी धरली आणि खरं खूप मदत केली मुली. मुले नसतं तर मी कसं केलं असतं, खड्डं धरलं कसं असतं आणि टाकलं कसं असतं. तर हे बघा इथे अशी बल्ली उभी करण्यात आली होती आणि हे काम मी पहिल्यांदा करत होती जिंदगीमध्ये, पण झालं. जर गोष्ट असं आहे की जर आपण कोणती पण गोष्ट मनापासून जर करतोय ना, ती गोष्ट पूर्ण होती आणि आपल्याला कोणाची गरज पण नसती. दुसऱ्या वेळेस आपल्याला कोणाला म्हणावं पण नाही लागत की चल बाबा करू लाग, मला कर लाग. म्हणजे आणि ह्या मुली होत्या त्यामुळे पण पटकन झालं. आणि देवालाच काळजी असते, देवाच्या कृपेने ह्या मुली काय तिथे खेळावं आणि काय माझं काम सुरू व्हावं. तर thank you या मुलींना, खरंच thank you म्हणायचं आहे मला. आणि इकडे माझं काम होत आलं होतं पूर्ण आणि खूपच भारी दिसत होती, मजबूत पण बसली होती. मला नव्हतं वाटलं की बाबा मी मजबूत बसू शकते बल्ली. अगोदर 4-5 जणांना विचारून घेतलं कसे बसता, कसं करायचं, किती खोलगड्ड करायचं, सिमेंट किती टाकायचं, वाळू किती टाकायचं. पण जमल्यावर का काम. कोणतं पण काम आपण करण्याच्या अगोदर आपल्याला वाटतं होईल का नाही होईल, पण हे काम मला परफेक्ट जमलेलं आहे. तर इकडे होत आली होती, माझं पूर्ण कंप्लीट झालं होतं. आणि इकडे माझे हातपाय एवढे थकले होते, अरे बाप रे. आणि कंबर कंबर तर दम मारत नव्हतो, कारण खड्डा खांदायला अर्धा तास लागला सगळ्या गोष्टी करायला. हे कापा.